नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज बघा नामदेव बंडबे यांच्या आईचा वर्षश्राद्ध आहे. तर आता मी तिकडे चाललो आहे बंडबेवाडीत आणि आज लाईट पण नाही, तर आज तिकडे सगळं जेवण पाट्या वरवंट्याच्या सहाय्याने बनवणार आहोत. चला तर तुमका दाखवते, म्हणजे तुमका कोकणातली जुनी पद्धत जी पहिली महिला जेवण बनवायची ती आज तुमका दिसणार आहे. चला तर बघूया. तर बघा आता मी तिकडे येलोय. बघा पाट्या बघा कशी वाटतात. तर बघा पहिली जुनी लोक असाच पाट्यावर वाटप करून पूर्ण जेवण बनवायची. तर आता सगळीकडे मिक्सर होत, त्यामुळे आता हे पाटे वरवंटे बंद होत चालले, म्हणजे जवळजवळ नाहीतच. तर ह्यांनी आज खायला आणलं नाही काय माहिती, मी पण पहिल्यांदाच बघते आता ह्यांका भरपूर वर्षान पाट्यावर असा वाटाप वाटताना. बघा कसं बारीक करतो. जरा मेहनतीचा काम हा, पण आता पाटे काही भेटत नाही कोणाच्या घरात. सगळ्यांच्या घराकडे आता मिक्सर होत, त्यामुळे पाटे आता हळूहळू बंदच होतील, होतील म्हणजे झालेच होत. आणि ते बघा तिकडे बाकीचं जेवण बनवत होत, वडे आणि वडे तळूचं काम हा. तिकडे चुलीवर भाजी बनता. तर बघा असं आमच्या कोकणात चुलीवर मस्तपैकी असा जेवण बनता आणि ह्या जेवणाची जी टेस्ट हा ती तुमका हॉटेलमध्ये खायच्या भेटणार नाही, त्या पण तेवढाच हा. फक्त जरा मेहनतीचा काम हा, आग फुकूचा. इकडे वडे थापूक जोरात लागले सगळे महिला. तर जेवण पण लवकरच होत, जरा वाटपाचा जरा प्रॉब्लेम हा, पाट्यावर वाटल्यामुळे आता त्याका भरपूर टाइम लागत, वाटपाशिवाय जेवण काय होणार नाही. तर गावाकडे कार्यक्रम म्हटलं तर महिलांची उपस्थिती खूप महत्त्वाची असता. तर बहुतेक कार्यक्रम महिलांच्या जीवावरच पार पाडले जातात गावाकडे. तर ते सकाळी जेवण बिचारे इकडे कष्ट करतात, आपल्या घराकडचं सगळं आटपून इकडे येऊन मस्त जेवण बिवण बनवतात. तर दुपारी सगळ्यांच्या शेवटी जेवल्यानंतरच ती स्वतः जेवतात आणि त्याच्यानंतर भांडी घासून ती घराकडे जातात. तर बघा एवढा सगळा त्यांची मेहनतच हा, ही काही साधी नाही हा. तर ह्या मेहनतीत ते काय एक रुपये पण घेत नाही. तर ह्या समाजकार्य पहिल्यापासून चाललेला त्या असा जपूचा प्रयत्न करतात सगळी महिला मिळून. तर ह्याच्या पुढे पण अशीच प्रयत्न करीत राहू दे सगळी मुलं महिला, तर हीच अपेक्षा. तर बघा पाट्यावरचा वाटाप वाटूक जोरात लागली आहेत. तर तीन पाटे आणला आणि खायना शोधून पाटो आणि वरवंटे.
शिक जरा शिक मग.
असं नको कुकीर जातो.
काकू नको उठा, हिला बसून.
5 मिनिट 5.
अरे एवढा मोठा ताकद आहे ना मग.
एवढं
ड्रायव्हरला येडा बनवून गेला की काय बाबा.
मावरा आणि
मग
ताट हवा ता मग ताट मग मित्र
तू इकडे इकडे.
साधारण तरी पाणी मारू म्हणजे वारा नाही एवढा.
बशी इकडे दे. बशी दे. काय लावणार?
ये इकडं.
हे काका दाखव हा फोटो.
हा हा.
जोरात वाटून दाखव.
सारे फोटो पाठव, व्हिडिओ पाठव.
आता बरोबर आहे.
ए ए ए अरे ए गाडी लागते.
हा जवळ द्या. वहिनी मी नाही इले फोटो आज तू पाणी आणू तुझं फोटो काढ सगळं वाड्यात
आता खाली ठेव ना आणि फोड ना, आता मार ना.
मग आता पाट्या वाटते गे वहिनी.
स्वप्न्या धर का हात मार.
मावनी. होय होय तो काढताय तुझंच काढताय रे काढ रे.
हा सगळ्यांनी बसले.
बसा बस खाली.
काही वाटू मी
लागेल लागेल.
पाट्यावरचं जेवण कोकणी, चुलीवरचे वडे, चुलीवरचे वडे, पाट्यावरचं अस्सल कोकणी स्वाद.
नाही नाही. ती तशीच बोलणार.
हा हा.
खायला इकडे.
तिला दुकानात जायचं.
अरे टाकून.
आम्ही नव्हतो आम्ही माझ्या
आता दोघं दोघं
बसलेला
कुठे आली?
आमचे ना आम्ही जुने आम्ही आपण लावली नाही लाईटी बोल.
कुकी इथे.
आम्ही
हा, मग
तर आता ह्यो संपूर्ण व्हिडिओ तुमका कसो वाटलो? तर तुमका पहिल्या जुन्या जेवण बनवूची पद्धतीची आठवण झाली असत तर कमेंट करून नक्कीच सांगा.
काल आम्ही बघितलं.